India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara.
ज्या ज्या महामानवांनी परिवर्तनवादी लढ्यामध्ये लढा दिला अशा सर्वच महामानवांना, सर्व समाजसुधारकांना, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि आज जी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे India 24 एक्सप्रेस न्यूजचे सर्व टीम, या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. या महाराष्ट्रामध्ये खरं पाहता आत्महत्येचं प्रमाण हे आलेख उंचावत चाललेलं आहे आणि खरं पाहता महाराष्ट्रामध्ये फार आत्महत्याचं प्रमाण वाढत गेलेलं आहे. असं का होतं याकडे कोणाचं लक्ष आहे का नाही, यावर बोलण्याचा खूप काही मोठा विषय आहे. पण खरं पाहता या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर या महाराष्ट्रामध्ये हकला आणि त्याच महाराष्ट्रामध्ये इथल्या शेतकऱ्यांची आत्महत्या का होते याचा विचार कधीतरी आपण केला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य निर्माण करताना त्यांना अनेक अडचणी, अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागलं. प्रत्येक क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवघेणी असे त्यांच्या समोर जीवघेणी समस्या उद्भवल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रसंग स्वराज्यामधला आठवायचा म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर होते आणि छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावर असताना सिद्धी जोहर नावाचा एक सरदार, आदिलशहाचा सरदार पन्हाळगडाच्या पायथ्याशी आला आणि पन्हाळगडाच्या पायथ्याशी येऊन त्या पन्हाळगडाला पूर्णपणे वेढा आखला होता. वेढा आखला होता, एवढा वेढा मजबूत, त्या वेढ्यामधून एखादा पक्षी पलीकडे जायचं म्हणलं तर कठीण होतं. पण आता छत्रपती शिवाजी राजांना ते वेढा फोडून परत दुसऱ्या किल्ल्यावर सुखरूप पोहोचायचं होतं. पण छत्रपती शिवाजी राजांना आता काय करावं यात फार कठीण परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक चाल आखली. चाल अशी की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला वकील त्या छावणीमध्ये पाठवला. छावणीमध्ये पाठवला आणि त्या सरदारांना वकील म्हणाला, हुजूर, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीचे जे गडकोट आमच्या ताब्यामध्ये आलेले आहेत ते गडकोट पूर्ण देण्यासाठी शिवाजीराजे तयार आहेत. या कर्तुकीची शिवाजीराजांना फार पश्चाताप होतो. एवढंच नाही हो, गडावर फार हलाखीची परिस्थिती आहे. गडावरचा धान्य गोठार जे आहे, धान्य आहे पूर्णपणे संपलेलं आहे आणि गडावर परिस्थिती फार आता नाजुकीची आहे. आणि हुजूर तुम्ही आता माफ करा, शिवाजीराजे छावणीत सकाळी येतील आणि तुमच्यासोबत जे मसलती आहेत ते करतील आणि तुमचे जे गडकोट घेतलेले आहेत ते सगळे परत करतील. ही अशी त्या वकिलांनी त्या सरदारांना सांगितलं गेलं आणि ती बातमी वकिलांनी सरदाराला सांगितल्या सांगितल्या एवढी बातमी ती वेगाने पसरली की त्या छावणीमध्ये प्रत्येक सरदार, प्रत्येक सैनिकांच्या कानापर्यंत ही बातमी पोहोचली आणि बातमी ही कानापर्यंत पोहोचली. बातमी कानापर्यंत पोहोचल्यामुळे सर्व सरदारांना वाटू लागले की आता छत्रपती शिवाजी महाराज न लढताच आपल्याला सर्व संपत्ती, सर्व गडकोट देणार आहेत. आणि तेव्हा त्या सरदारांनी सर्व सैनिकांमध्ये बेसावधपणाचं वातावरण निर्माण झालं. बेसावधपणाचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच बेसावधपणाचा फायदा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सोबतीला 200 बांदल आणि दोन पालख्या तयार करून गड उतार व्हायला सुरुवात केली. दोन पालख्या का तयार केली? छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं की मी आता गड उतरून चाललोय, वेढा फोडलोय. वेढा फोडल्यानंतर सिद्धी जोहरच्या हेरानं जर मला बघितलं, सिद्धी जोहरच्या हेरानं बघितलं आणि सिद्धी जोहरला कळाली बातमी आणि सिद्धी जोहर माझा पाठलाग करील आणि पाठलाग केल्यानंतर मला पकडील आणि मला कैद होईल. हे सर्व गोष्टीचा अभ्यास करून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनामध्ये शिवा काशीद नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा, शिवा काशीद असा हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसायचा. हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी, हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखी मिशा, पाणीदार डोळे, चेहरा गुबगुबीत, असा सगळ्या पद्धतीने हुबेहूब छत्रपतीच दिसायचे ते. आणि तशा शिवाजी काशीद यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पालखीत बसवलं. दोन पालख्या तयार केल्या आणि त्याला सांगितलं गेलं, शिवा काशीद, जर सिद्धी हुजूरच्या हेरानं आपल्याला बघितलं तर तू विशालगडाच्या विरुद्ध दिशेनं जायचं आणि त्या सिद्धी हुजूराच्या सैनिकांना तुझ्या पाठोपाठ घेऊन त्यांचा वेळ मारून काढायचा, तोपर्यंत मी विशालगडावर पोहोचेन. अशी योजना आखली. योजना आखल्यानंतर मग जायला सुरुवात केली. जायला सुरुवात केल्यानंतर मग त्या सिद्धी हुजूराच्या हेरानं बघितलं त्यांना. बघितल्याच क्षणी त्या सिद्धी हुजूरच्या हेराने सिद्धीपर्यंत बातमी पोहोचवली की शिवाजीराजे गड उतार झालेत आणि विशालगडावर शिवाजीराजे निघालेत, विशालगडावर शिवाजीराजे चाललेत. आणि विशालगडावर चाललेत हे कळताच सिद्धी हुजूरने त्याच्या जावयाला सिद्धी मसूद या नावाच्या सरदारांना ताज्या दमाची हत्यारबंद फौज देऊन पाठवली. शिवाजी महाराजांचा पाठलाग सुरू झाला. शिवाजी महाराजांचा पाठलाग करत असताना तिथे एक पालखी दिसली आणि ते पालखी दिसताच ते सिद्धी मसूद म्हणाला, चलो आगे, चलो आगे, ये पालखी में शिवा बैठा है, उसे कैद करो और सिद्धी हुजूर साहब के दरबार में पेश करो उसे. हे म्हणताच ते सगळे सैनिक धडधड धडधड चालायला सुरुवात केली. चालायला सुरुवात केली आणि त्या पालखीतल्या शिवा काशीद यांना काबीज केलं. शिवा काशीद यांना काबीज केल्यानंतर शिवा काशीदला सिद्धी जोहर साहेबांच्या पुढे नेलं. सिद्धी जोहर साहेबांच्या पुढे नेल्यानंतर शिवा काशीद यांना गुडघ्यावर बसवलं गेलं. शिवा काशीद यांना गुडघ्यावर बसवलं गेलं आणि शिवा काशीद गुडघ्यावर बसल्यानंतर सिद्धी जोहर म्हणतो, ये है ना शिवा जिसका नाम सुनते ही आदिलशाही सल्तनत के 12 बज जाते हैं. ये है ना ये शिवा जिसका नाम सुनते ही बड़े बेगम की थरकाप सुटती, यही है ना शिवा. मग तेव्हा हे शब्द त्या सिद्धी जोहर शब्द हे शिवा काशीदच्या कानावर पडतात. शिवा काशीद म्हणतो, नाही, मी शिवा नाही, माझं नाव आदरानं घ्यायचं, मी छत्रपती शिवाजी महाराज आहे, मी राजा आहे, छत्रपती शिवाजी महाराज मला म्हणायचं. मग हे शब्द कानावर पडतात. त्याच्या शेजारला एक थांबलेला बाजी घोरपडे नावाचा सरदार होता आदिलशाहीचा आणि ते सरकून तो वळून बघितला आणि त्या सिद्धी जोहरला म्हणतो, हुजूर हुजूर धोखा हो गया हुजूर, ये शिवा नहीं है, ये शिवा है. मग ते सिद्धी हुजूर म्हणतो, अरे क्या बोल रहा है तू, शिवा नहीं है शिवा है, फिर क्या हो रहा है ये? मग तो बाजी घोरपडे म्हणतो, हा शिवाजी महाराज नाही, हा शिवा काशीद नाव्याचं पोरग आहे. हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजासारखा दिसतो. हुबेहूब यानं छत्रपती शिवाजी महाराजांचे वस्त्र परिधान केले, यांनी शिवाजी महाराजांचा जिरटोप परिधान केला, हुबेहूब शिवाजी महाराज दिसतो. हा आपल्या सोबत धोका झालेला आहे हुजूर, हा धोका झालेला आहे. मग तेव्हा शिवा काशीद म्हणतो, हे हे खोटं बोलतो, याच्यावर विश्वास काय करायचं? मी छत्रपती शिवाजी महाराज आहे, मी राजा आहे, या रयतेचा राजा आहे, शिवा काशीद म्हणतो. मग तेव्हा सिद्धी हुजूर म्हणतो, अरे मग याला वळखायचं कसं, काय करायचं? मग तेव्हा ते बाजी घोरपडे म्हणतो, जेव्हा अफजल खानाच्या वेळा मस्तकावर तलवारीनं वार केला होता आणि तो तलवारीचा घाव असेल हुजूर, आणि याचा जिरेटोप उतरा आणि त्याच्या माथ्यावर वार आहे का पहा. आणि त्यांचा शिवा काशीद यांचा जिरेटोप उतरला गेला. शिवा काशीद यांचा जिरेटोप उतरला गेला. स्पष्ट झालं की हा शिवाजी महाराज नाही तर हा शिवा काशीद आहे. आणि त्या शिवा काशीदच्या कमरेला त्यांच्या पत्नीनं, त्यांच्या सौभाग्यवतीनं कुंकाचा करंडा दिला होता. का कुंकाचा करंडा दिला होता? जेव्हा शिवा काशीदने त्यांच्या पत्नीला सांगितलं गेलं होतं, अगं मला आता महाराजांनी एक संधी दिली आहे, आता मला महाराजांनी संधी दिली आहे की छत्रपती शिवाजी महाराज होण्याची, मी जातो आणि मी महाराजांची जे म्हणणं आहे, महाराजांचं काम आहे ते पूर्ण करून मी परत येतो. तेव्हा त्याच्या पत्नीनं त्याला काही उत्तर नको असं काही सांगितलं नाही. त्यांच्या पत्नीने देवाऱ्यातला एखादा कुकाचा करंडा घेतला आणि त्याच्या हातावर दिली आणि म्हणाली, हे पहा धनी, तुम्ही जाताय, तुम्ही जा, पण ज्या शिवाजी महाराजांचं तुम्ही काम करताय त्या शिवाजी महाराजांनी तुम्ही जरी गेलात तर मला, आमच्या कुटुंबांना, आमच्या लेकरांना, तुम्हाला, आम्हाला काहीही कमी पडणार नाही. तुम्ही जा, असं चोख कामगिरी पार पाडा की तुम्ही जे काम कराल ह्या चौ मुलखामध्ये डंका वाजला पाहिजे. आणि ते कुंकाचा करंडा तुम्ही घेऊन जा आणि तुम्ही परत याल तेव्हाच मी कंपाळावर कुंकू लावल, अशी शिवा काशीद यांची सौभाग्यवती पत्नी म्हणते. आणि ते कुंकाचा करंडा दाबून तिथं शिवा काशीद गेलेला आहे. आणि त्या सिद्धी हुजूरला कळालं की हा शिवाजी महाराज नाही, शिवा काशीद आहे. आणि सिद्धी हुजूर उठतो, ताड दिशा तलवार काढतो म्यानातून आणि त्या शिवा काशीदच्या गळ्यावर ठेवतो आणि शिवा काशीदला विचारतो, बोल कहाँ छुपा है तुम्हारा शिवा, कहाँ है तुम्हारा शिवा, बोल. तेव्हा शिवा काशीद म्हणतो, अरे सिद्धी, तुझ्या चिमटीमध्ये एवढं सामर्थ्य आहे का? तू पारेला पकडू शकशील का? तुझ्याकडे असं वस्त्र आहे का? तू आगीला बांधून ठेवू शकशील का? अरे तुझ्याकडे असं साधन आहे का त्या तू वाऱ्याला थांबू शकशील का? अरे माझा राजा ना या माझ्या काळजामध्ये आहे, माझा शिवबा ना या माझ्या काळजामध्ये आहे. आणि ते सिद्धी हुजूरच्या कानावर ते शब्द पडताच त्या काळजामध्ये राजा आहे म्हणताच शिवा काशीदच्या काळजामध्ये सिद्धी हुजूरनं त्या तलवार मारतय आणि तलवार मारून ती तलवार अशी पिळली जाते बंधूंनो, पिळली जाते. आणि शिवा काशीद रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडतो. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडून शिवा काशीद म्हणतो, लास्टच्या क्षणापर्यंत शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजाला दिलेला मी शब्द पूर्ण केला. महाराज तुम्हाला दिलेला मी शब्द पूर्ण केलाय. आता मी गेलो तरी काही बेहद, पण आता मी माझं पूर्ण काम करून चाललोय. हे शिवा काशीद म्हणून शिवा काशीदांनी आपलं स्वतःचं जीवन या स्वराज्यासाठी अर्पण केलं आणि महाराज सुखरूप विशालगडावर जावं यासाठी शिवा काशीद यांनी बलिदान दिलं. या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे शिवाजी राजांच्या काळामध्ये छत्रपतीच्या स्वराज्यामध्ये अनेक प्रकारचे बलिदान गेले, पण स्वराज्यामध्ये अशा पद्धतीची आत्महत्या कधीच झालेली नाही. आत्महत्या ही आता महाराष्ट्रामध्ये का होते? आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये कालचीच एक ताजी घटना आहे. बिलोलीमध्ये एका मुलांना त्याच्या वडिलाकडे तो हट्ट केला की बाबा मला पेन, वही आणि गणवेशासाठी पैसे पाहिजे आणि त्या वडिलांना पैसे देणं झालं नसल्यामुळे तो मुलगा त्याच्या स्वतःच्या शेतामध्ये जाऊन एका झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. हे वडिलांना बघवलं नाही, वडील सुद्धा त्याच झाडाला जाऊन गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तर मला म्हणायचं आहे की आपण जर आत्महत्या करून आपल्या समस्येचे प्रश्न सुटणार नाहीत. आपण जेव्हा आत्महत्याचा आपल्याला विचार येतो ना, तेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा. तेव्हा तुम्ही एखादा तुम्हाला संकट येते आणि त्या संकटातून तुम्हाला माघार घ्यायची आहे, तेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांचा तह वाचा. अशा पद्धतीचे अनेक पद्धतीचे संकट जेव्हा तुमच्यावर येतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच तुम्हाला त्या संकटातून तारू शकतो. कारण की परिस्थिती नाही म्हणून लढत बसण्यापेक्षा परिस्थितीहून मात करून त्या परिस्थितीच्या मनगटावर बसून यशाचा झेंडा फडकवणं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये पेरलेलं आहे. आता हे विसरता कामा नये. एवढं बोलून मला वेळेचं बंधन असल्यामुळे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.